नमस्कार. आज आपण एका अशा ऐतिहासिक घटनेबद्दल बोलणार आहोत जिने खरंच एका नव्या युगाची सुरुवात केली.
हो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक, सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, रायगड.
बरोबर. ही तारीख खूप महत्वाची आहे.
आपल्याकडे जी काही माहिती आहे, म्हणजे ऐतिहासिक नोंदी, लेख, त्यावरून आपण हे समजून घेऊया की हा फक्त एक राज्याचा कार्यक्रम नव्हता.
अगदी.
तो फक्त एक सोहळा नव्हता, तर त्यामागे खूप मोठा विचार होता, एक गरज होती.
हम्म आणि त्याचे परिणाम तर खूप दूरगामी होते. तर आजच्या आपल्या चर्चेचं उद्दिष्ट हेच आहे की या घटनेचं महत्त्व काय, ती का घडली.
बरोबर. चला तर मग सुरुवात करूया त्यावेळच्या परिस्थितीपासून. म्हणजे शिवाजी महाराज येण्याआधी महाराष्ट्रात, दख्खनमध्ये काय स्थिती होती?
हो, ती पार्श्वभूमी समजून घेणं महत्वाचं आहे.
विचार करा, म्हणजे जवळजवळ तीनशे वर्ष दख्खनमध्ये एकही मोठं स्वतंत्र सार्वभौम असं हिंदू राज्य नव्हतं.
तीनशे वर्ष. हो, सगळीकडे मुघल किंवा आदिलशाही, कुतुबशाही अशा सत्ता होत्या. दरबारातली भाषा फारसी होती, कायदेकानून हं, इस्लामी परंपरेनुसार चालत होते.
म्हणजे लोकांची ओळख, संस्कृती यावर एक प्रकारचं दडपण होतं.
अगदी. आणि त्यात भर म्हणजे अनेक ठिकाणी लोकांच्या श्रद्धास्थानांवर हल्ले होत होते, धर्मांतर सक्तीने केली जात होती. एक प्रकारची, काय म्हणतात त्याला, अस्थिरता आणि भीतीचं वातावरण होतं.
अशा वेळी लोकांना आशेची, एका नेतृत्वाची गरज वाटली असेल, नाही का?
नक्कीच. आणि इथे संत मंडळींचं काम खूप मोठं आहे. संत ज्ञानेश्वर, नामदेव, तुकाराम महाराज यांनी लोकांना एकत्र ठेवलं, धर्माबद्दलची आस्था टिकवून ठेवली.
हम्म.
संत नामदेवांच्या अभंगात तर याचा उल्लेख पण येतो की कसं लोक एका बदलाची, एका उद्धारकर्त्याची वाट बघत होते. कलीची ये अंती होणार कलंकी, मारिल म्लेच्छ की घोड्यावरी.
अच्छा, म्हणजे समाज एका नेतृत्वाला आसोसला होता.
हो, फिरून धर्माची उभारील गुढी, कृतयुग प्रौढी करी तोची.
आणि मग शिवाजी महाराजांचा उदय झाला. ते तर आधीच एक मोठे यशस्वी शासक म्हणून ओळखले जात होते. मग त्यांना या राज्याभिषेकाची, म्हणजे औपचारिकतेची गरज का पडली?
बरोबर आहे. महाराष्ट्र जिंकत होते, स्वराज्य वाढत होतं, पण दोन मुख्य कारणं होती यामागे. एक, धार्मिक आणि कायदेशीर मान्यता.
कायदेशीर मान्यता कशी?
म्हणजे बघा, महाराजांना हिंदवी स्वराज्य स्थापन करायचं होतं, स्वदेशी तत्वांवर आधारित. आणि हिंदू धर्मशास्त्रानुसार राज्याभिषेक झालेला राजाच, म्हणजे अभिषिक्त राजाच कायदे करू शकतो, दंड देऊ शकतो, राज्याचे निर्णय घेऊ शकतो.
अच्छा, म्हणजे त्याला एक धर्मशास्त्रीय आधार मिळतो.
अगदी. तो विष्णूचा, इंद्राचा प्रतिनिधी मानला जातो, त्यामुळे त्याच्या आज्ञेला एक वेगळं वजन येतं. हा एका अर्थाने त्यावेळच्या प्रस्थापित इस्लामी राजकीय व्यवस्थेला आपल्या प्राचीन वैदिक परंपरेनुसार दिलेले एक आव्हानच होतं.
हम्म.
हे खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे हा फक्त दिखावा न होता, तर स्वराज्याचा कायदेशीर पाया रचण्याचा प्रयत्न होता. आणि दुसरं कारण?
दुसरं कारण होतं राजकीय. त्या काळी बहुतांश राजे स्वतःला दिल्लीच्या बादशहाचे मांडलिक समजत किंवा निदान तशी मान्यता घेण्याचा रिवाज होता.
हो, बरोबर. महाराजांनी हे साफ नाकारलं.
राज्याभिषेक करून त्यांनी जाहीर केलं की आम्ही स्वतंत्र आहोत, सार्वभौम आहोत, कुणाच्याही अधीन नाही. हा थेट मुघल सत्तेला दिलेला एक संदेश होता.
अरे वा! म्हणजे एकाच वेळी धार्मिक, कायदेशीर आणि राजकीय तिन्ही पातळ्यांवर हे एक मोठं पाऊल होतं.
निश्चितच.
मग या सोहळ्याबद्दल सांगा ना. खूप भव्य होता असा एक तो. काशीहून खास पंडितांना बोलवण्यात आलं होतं.
हो, काशीचे मोठे विद्वान विश्वेश्वर पंडित, ज्यांना आपण गागा भट्ट म्हणतो, ते आले होते. गंमत म्हणजे त्यांचं मूळ घराणं महाराष्ट्रातलं पैठणजवळचं होतं.
अच्छा, मग त्यांना काशीहून का बोलवण्यात आलं? इथे पंडित नव्हते का?
असं नाही की पंडित नव्हते. ना महाराष्ट्रात अनेक शतकांपासून, म्हणजे जवळजवळ तीनशे चारशे वर्ष, असा स्वतंत्र हिंदू राजाचा राज्याभिषेक मोठ्या प्रमाणावर झाला नव्हता.
हं.
त्यामुळे ऐंद्र राज्याभिषेक नावाचा जो विधी आहे तो शास्त्रशुद्ध पद्धतीने कसा करायचा याबद्दलचं ज्ञान अम, थोडं कमी झालं होतं. गागा भट्ट यात निष्णात होते.
कळलं. आणि हा सोहळा काही एका दिवसात संपला नाही, बरोबर?
अजिबात नाही. अनेक दिवस चालला.
हं.
खूप विधी होते त्यात.
हं.
वैदिक मंत्रोच्चार, मोठमोठे यज्ञ, जसं की इंद्रायणी याग, ग्रहयाग, मग वेगवेगळ्या पवित्र नद्यांचं पाणी, तीर्थक्षेत्रांची माती आणून अभिषेक करण्यात आला.
हं.
महाराजांनी उमराच्या लाकडाच्या सिंहासनावर आरोहण केलं. हे सिंहासन म्हणजे इंद्राच्या सिंहासनाचं प्रतीक आणि त्यांनी विष्णूची मूर्ती पण धारण केली होती.
आणि तेव्हाच त्यांना क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर छत्रपती ही पदवी मिळाली.
अगदी बरोबर. क्षत्रिय कुळाचा अलंकार, सिंहासनाचा अधिपती आणि प्रजेचं छत्र धरणारा संरक्षक छत्रपती.
त्याच दिवसापासून शिवराज्याभिषेक शक हा नवीन शक सुरू झाला आणि स्वतःची सोन्याची नाणी शिवराई होण पाडण्यात आली, ज्यावर श्री राजा शिवछत्रपती असं लिहिलेलं होतं.
हो. आता ह्यासोबत काही नाजूक मुद्दे पण आहेत ज्यांची चर्चा व्हायला हवी, जसं की महाराजांच्या क्षत्रियत्वाचा प्रश्न.
हो, हा मुद्दा नेहमी चर्चेत येतो.
काही स्थानिक ब्रह्मवृंदांनी म्हणजे पंडितांनी यावर शंका घेतली होती. तेव्हा गागा भट्टांनी महाराजांची वंशावळ शोधून ती मेवाडच्या प्रसिद्ध सिसोदिया घराण्याशी जोडली.
अच्छा.
आता काही इतिहासकार म्हणतात की ही वंशावळ त्यावेळच्या राजकीय गरजेतून तयार केली गेली असेल, जेणेकरून महाराजांच्या सत्तेला एक अखिल भारतीय मान्यता मिळावी, कारण सिसोदिया घराणं खूप जुनं आणि प्रतिष्ठित मानलं जातं.
हम्म.
पण याआधीचे काही संदर्भ पण आहेत ना?
आहेत. म्हणजे जयराम पिंड्या नावाच्या कवीने त्यांच्या लेखनात किंवा अगदी शहाजीराजांच्या काही बोलण्यातूनही त्यांच्या क्षत्रिय वंशाकडे निर्देश मिळतात.
पण महत्वाचं हे आहे की महाराजांची जात कोणतीही असो, त्यांचं कार्य अतुलनीय आहे. अगदी बरोबर. दुसरा एक गैरसमज नेहमी असतो की स्थानिक ब्राह्मणांनी विरोध केला म्हणून बाहेरून पंडित बोलावले.
हो, हा गैरसमज आहे. मी म्हटलं तसं गागाभट्ट स्वतः मराठी होते, मूळचे महाराष्ट्रातले. काही मतभेद असतील तर ते कदाचित विधींच्या पद्धतीवरून झाले असतील, म्हणजे वैदिक की तांत्रिक, पण मूळ राज्याभिषेकाला कोणाचा मोठा विरोध नव्हता.
स्पष्ट झालं. आता आपण परिणामांकडे येऊया. या राज्याभिषेकामुळे काय बदललं? प्रत्यक्ष काय परिणाम झाले?
सगळ्यात मोठा परिणाम म्हणजे हिंदवी स्वराज्य हे आता अधिकृत झालं. एक स्वतंत्र सार्वभौम राज्य म्हणून त्याची ओळख निर्माण झाली.
आणि प्रशासनात?
प्रशासनात मोठे बदल झाले. अष्टप्रधान मंडळ स्थापन झालं. याची रचना प्राचीन भारतीय राजनीती ग्रंथ म्हणजे शुक्रनीती यावर आधारलेली होती.
अच्छा.
अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे दरबारी कामकाजातून फारसी शब्दांना जाणीवपूर्वक बाजूला सारून संस्कृत शब्दांचा वापर सुरू झाला. धार्मिक आणि सांस्कृतिक गोष्टींसाठी पंडितराव हे एक खास पद निर्माण केलं.
आणि भाषेबद्दल तुम्ही म्हणालात तो राजव्यवहार कोश?
मग रघुनाथ पंत हणमंते यांनी तो तयार केला. तो एक प्रकारचा प्रशासकीय शब्दकोश होता. जे फारसी शब्द रूढ झाले होते त्यांना पर्यायी संस्कृत किंवा मराठी शब्द त्यात दिले होते.
कमाल आहे. अगदी राजमुद्रा सुद्धा संस्कृतमध्ये आणि देवनागरी लिपीत होती.
बरोबर. हा सगळा प्रयत्न कशासाठी होता? तर एका स्वतंत्र स्वदेशी ओळखीला बळ देण्यासाठी. हा राज्याभिषेक म्हणजे फक्त भूतकाळाचं अनुकरण नव्हतं, तर भविष्यात जे मोठं मराठा साम्राज्य उभं राहणार होतं त्याचा तो एक भक्कम पाया होता.
खरंच किती विचारपूर्वक केलेलं सगळं. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा फक्त एका राजाच्या डोक्यावर मुकुट ठेवण्याचा कार्यक्रम नव्हता.
अजिबात नाही.
तर ती शतकांच्या गुलामीनंतर पुन्हा एकदा स्वधर्मावर, स्वसंस्कृतीवर आधारित स्वराज्याच्या स्थापनेची, एका स्वतंत्र राजकीय आणि सांस्कृतिक अस्मितेची घोषणा.
अगदी तंतोतंत. आणि जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार नक्की सोडून जाऊया.
हो.
महाराजांनी राज्याभिषेकानंतर जी प्रतीकं जाणीवपूर्वक वापरली, म्हणजे संस्कृत प्रचूर प्रशासन, स्वतःचा नवीन शक, स्वतःची नाणी, ह्या सगळ्या गोष्टींनी त्यावेळच्या बलाढ्य मुघल साम्राज्याच्या प्रभावापासून वेगळी अशी एक स्वतंत्र आणि ठाम मराठा ओळख लोकांच्या मनात निर्माण करायला, ती रुजवायला किती आणि कशी मदत केली असेल?
हम्म, खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. या प्रतीकांचा परिणाम किती खोलवर झाला असेल यावर नक्कीच विचार करायला हवा.